नो मी Sagar Hire आपलं इंस्टा I डीमध्ये यूट्यूब I डीमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तर बऱ्याच शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे की सागर भाऊ भाजीपाला परवडतो काय, जर आपण भाजीपाला लावलं का परवडतो काय? तर माझं एक म्हणणं आहे मित्रांनो, तर तुम्ही ठोकपीक लावतात म्हणजे माझं म्हणणं ठोकपीक म्हणजे आपली भाषामध्ये ते चार सहा महिन्याचं जे पीक आहे त्याला आपण ठोकपीक म्हणतो, बरोबर आहे? ठोकपीक म्हणतो मित्रांनो, पण मग त्याच्याबरोबर आपण भाजीपालासुद्धा लावला पाहिजे, म्हणजे एक जोड व्यवसाय होतो, बरोबर आहे? तर आपण तुम्ही या ठिकाणी संपूर्ण पाहू शकता, मी जो माझा प्लॉट आहे, जो गिलक्याचा जो वालचा प्लॉट आहे, हा जो मी जो इथं ब ज्या प्लॉटमध्ये थांबलेलो आहे हा आहे, तर तुम्ही वालमध्ये तुम्ही संपूर्ण दाखवू शकता. मी मी दाखवतोय म्हणजे तुम्हाला. तर बघा असे काही जे आपण जो वाल आहे त्याला मांडव बी चांगला केलेला आहे. आता आपण कसे पावसाळ्याच्या दिवसात मांडव करावा मित्रांनो, कारण मांडव मांडवमध्ये असा एक फरक आहे, एवढी चांगली गोष्ट आहे मांडव करणे म्हणजे शेंगा आहेत, जे वालच्या शेंगा आहेत त्या धुंडावं लागत नाही, धुंडावं लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ज्या फटक्यात ज्या शेंगा आहेत त्या फटाफट तोड तोडता येतात आपल्याला, म्हणजे लवकरात लवकर तोडता तोडता येतात. आणि दुसरी गोष्ट बागात लवकर नेता येतात, बरोबर आहे. तुम्ही हात विक्री असतं, हात विक्री करतात किंवा मार्केटला जाणं असतं, बरोबर आहे. म्हणजे जीवावर येत नाही काम करताना, एकदम चांगलं आहे. तर बरोबर आहे, थोडा खर्च लागतो तारला किंवा असो तर टोकर टोकरला असो, या असा जो खर्च येतो. तर हा जो आपण टोकर वापरलेला आहे तो एकदम चांगला बांबू वापरलेला आहे. आपण काही काही शेतकरी लोकल बी वापरतात, मान्य आहे मला. कॅमेरामॅन पुढे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ते सुतळ्या आहेत, सुतळी अशी जी प्लास्टिकची जी सुतळी असते ती वापरावी लागते मित्रांनो. बाकीची ती नारळाची ती वेगळी ती सुतळी येते, ती सुत ती सुद्धा वापरतात. तर बघा कशा प्रकारे आपण केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. इकडे बी पाहू शकता तुम्ही कसं काय केलेलं आहे आपण, नेमकं त्याला फुलसुद्धा आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आपण थोडाफार गवारसुद्धा लावलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर आपण जे गवार आहेत बघा कशा ठिकाणी मी जे केलेलं आहे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण पाहू शकता. कारण आपण तिकडं या ठिकाणी आपण गिलकं गिलकंसुद्धा लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. कारण बघा संपूर्ण मी ज्या कारण शेतीला मी पुन्हा पुन्हा सांगत असतो, शेतीला जोड धंद्याशिवाय मजा नाही आहे, बरोबर आहे. जोडधंदा जर राहिला ना तर दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे इकडं तिकडं आपला पैसा उचलून जे शेतकरीचं जे जीवन आहे ते खूप जबरदस्त आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाची खेळायची ताकद म्हणजे फक्त बरं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या पैसे उचलतो आणि तेच अजून सावकारला द्यायचे, त्याच्यामुळे शेतकरीला परवडत नाही. आपला जो मेन मुद्दा चालू आहे तो, त्याच्यामुळे हा जो भाजीपाला आहे तो खूप चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला लावला गेला पाहिजे आणि तुमचा जो वरवरचा खर्च आहे तो भागतो.